ती जोडी आम्हाला पळताना एकत्र शंभर टक्के एक महिने सांगतो आणि आता तुम्ही राहुल गोरे इथं आले भेट झाली तर तुम्ही सांगा ती तारीख तुम्हाला देतील नमस्ते आपण आहोत चिंचाळीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये एक सुंदर बैलजोडी पळाली ती म्हणजे साई आणि त्याच्या जोडीला पळाला बलमा आपल्या मिळत आहेत प्रसिद्ध बैलगडी मालक सचिन आप्पा वावरे आहेत आप्पा नमस्ते आजचा आनंद म आमच्या एक एक वर्षी झाला आम्ही साईला घेऊन आता तासांना घेतला होता पण आजचा आनंद खरंच खूप मोठा आहे कारण हा या मैदानाला पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या प्र प्रत्येकाचं लक्ष होतं आणि स पूर्ण टॉपच्या गाड्या सगळ्या आलेल्या आहेत ज्यावेळेस देवबा सुरूची गाडी आमच्या सीमेत आले त्यावेळेस थोडीशी धाकधूक वाटली काय पण गाडी आमची मोतून बी होती आणि एक कॉन्फिडन्स आतून होता की आपले गाडी एक नंबरला उतरणार नक्कीच आणि हा किती महिन्याचा संघर्ष आहे तुमचा संघर्ष म्हणता येणार नाही ना याला कारण एक वर्ष झालं आपण हे केलं आपण साई घेतलाय त्याला त्यातील दोन महिन्या फक्त आमचे सुरुवातीचे एक आम्ही ह्यात नवीन अनुभव होतो आम्हाला अनुभव नव्हता होता आम्हाला कोणी सांगितलं हा बैल चांगला त्याला तीस हजार रुपये द्यायचं आम्ही ती तीस द्यायचो तिथं गटाला मार खायचो दुसरा सांगा असेल ते चाळीस द्या तिथं कटाला मार खायचो पण ज्यावेळेस आम्ही फलटणचे विजयभाऊ मधने यांच्याकडून नियोजन दिलं तिथून कंटिन्यू आदतमध्ये जसं त्यांच्याकडे नियोजन दिलं तसं साईनं पूर्ण आदतमध्ये नाव केलेलं आहे आणि नंतर नाव केलेलं आहे आणि दुसरा संपूर्ण ऑगस्ट एक वीस दिवसापूर्वी अठरा दिवसापूर्वी त्यांनी तिसरा दात लावला म्हणजे आता चौथा झालेला आहे चौथ्या झाल्यानंतर आपण पहिल्यांदा मैदानात कारण पहिल्याच मोठ्या मैदानात चांगले संपादन केलं आपल्या आज पैरेकरी कोण होते आज पैरेकर आठपाडीचे रूपनवर म्हणून यांचा बलमा होता बलमा ज्युनियर ज्युनियर बलमा ज्युनियर बलमा होता तुम्ही काय पैरा करत असताना त्यांचं काय आमचा पायरा खरं सांगायचं तुम्हाला तर आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी आमचा चोरडीच्या आदत मैदाना दुसऱ्या मैदानासाठी आजचा माहिती झालेला होता पण खास उर्मिला ताईच्या प्रेमा खातर किंवा एक आमचं फॅमिली रिलेशन किंवा एका घरचं आपलं घरचं मैदान सोडून जर आपण बाहेर जाणं हो योग्य वाटलं नाही त्यामुळे आम्ही रात्री नियोजन काल दुपारी अचानक नियोजन बदललं काल दुपारी पावती टाकली आणि इथं पळवायचा आम्ही निर्णय घेतला बर बर आणि आज काय सांगाल कितव्या सीमित पळाला तुम्ही आज पाच नंबर सीमित पळालो माझा आपा खऱ्या अर्थाने आपल्या गाडीचे ड्रायव्हर होते आज ड्रायव्हर बालू ड्रायव्हर राजेवाडीचे होते आज ज्यावेळी सेमी पळून गाडी आली त्यावेळी मी, मी स्वतः बघितलं की त्या ड्रायव्हरने दोन्ही नंदींना फ्लाईंग किस दिला बालू ड्रायव्हर आमचे एक मोहचे मित्र आहेत ते बनगर म्हणून काय राहुल बंडगर त्यांच्याकडे कायम त्या ड्रायव्हरचं कोणतात त्यांचं नाव येत होत तर त्यांनी कायम आम्हाला सांगितलेलं की बालू ड्रायव्हर एक नंबर बालू ड्रायव्हर आज खरा आम्हाला बालू ड्रायव्हरला बसवायचो पण काहीतरी त्यांची अडचण आल्यामुळं आम्ही बालू ड्रायव्हरला बसवला आप्पा नेहमी तुमचा गुलाल होत असतो तुम्ही ह्याच्या मैदानामध्ये हिंगणगावच्या मध्ये पण एक नंबर केला तिथल्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद लागला का तुम्हाला आपण त्या ग्राममध्ये प्रत्येक ग्राम आता येताना मी आम्हाला ये खरसुंडीचा आशीर्वाद लाभलेला आहे खरसुंडी देवा मी येताना सिद्धनाथ त्याचं मगचं कुलदैवत आहे मी येताना खरसुंडीच्या जा, मंदिरात जाऊन आलो आणि सिद्धनाथ आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्याला आज देव बी आजच्या सीम आम्हाला आशीर्वाद आहे त्यांचा आणि प्रत्येक नंदींचा आशीर्वाद प्रत्येक माझीची मित्र कंपनी जवळची प्रत्येकाचं आज बरेच जण म्हणते की बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच खोड्या असते त्या पहिल्याला असं होतं तसं होतो मी सामान्य पहिला पायऱ्यात पळून जसं आदत खोंड होतं पहिलं दोन मैदान सोडून कंटिन्यू आम्ही गुलालात राहिलेला आहे आणि आपा तुम्ही सांगितलं की तुमचं कुलदैवत आहे कणसुंडीचा सिद्धनाथ खरंच पावला आणि त्याच्या ह्या पांढरीमध्ये म्हणजे त्याचीच ही वेश गावची आणि ही फाटी सुद्धा त्याचीच आहे त्याच्याच हो। नावाने ओळखली जाते देवाच्या नावाने तर काय अजून कसा आनंद आहे घरच्यांचा फोन वगैरे आले की नाही आले ना सगळ्यांचे फोन आले भाऊ तर इथेच आहे बर बर त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे आणि आनंद आहे आपण की तिथून मागं तुम्ही मोठे आयोजक पण आहात एकसट फाट्याचं देशमुख पट्ट्याचं मैदान तुम्ही आयोजित करता सलग चौथ वर्ष तुमचा येणार तर नेहमी तुमच्या बाईट झाल्या हे झाल्या पण आज ज्या पद्धतीने सोशल मीडियाचे युट्युबर तुमच्याकडे धावत आले आणि सगळ्यांनीच माईक लावले काय <laughs> आज सगळ्यांनी आज फक्त काय झालं देव बका सुर आमच्या सेमी मध्ये असल्यामुळं आज सगळेच युट्युबर मी कुणाला फोन करायचे ते प्रत्येक जण इथं आपल्या साईच्या बरोबर सगळेच जिथं आले आज पाठीमागे बी आणखी काय गायती मला वाटतं गुरु एक आहेत पाठीमाग दोघं गती गाय युट्यूबर आहे ती आणि ह्या युट्यूबवरनं साई उजेडात आणलेला अगोदर बी अजून ज्यांना माहित नाही त्यांना बी आज बऱ्याच जणांना माहिती चालली सगळ्यांनाच हा एवढा इतक्या एक वर्षभराचा प्रवास केला, केला होता ह्या क्षणासाठी केला होता वर्ष प्रवास वर्षभरा प्रवासासाठी कधीच आपल्याला साई नाराज केला नाही फक्त एकच आहे की साई आज मी मला वाटतं की अंधारात आहे मला बाहेरची काय काय जण सांगते की नाही ना साईचं बाहेर नाव भरपूर आहे पण माझं मन सांगतं की अजूनही अंधारात आहे अजूनही आपलं आधी एखादं मुलाखत गेलं तर साईचं नाव घेतलं जात नाही आता थोडक्यात तुषार तो मग आज टॉपचे दहा पैरे कुणाचे टॉपचे कोण नंदी येणार त्या साईज आज तागायच घेतलं जात नाही <laughs> ह्याची मला खंत वाटते का खंत वाटते आज मी तेरा तेरा ऑगस्टला आज एक नंबर झाला आमचा आणि भाऊचा काय पण तरी कुठं तरी गेलं आज टॉपचे नंदी कोण त्यात साईचं कधीही नाव आज टाकायला त्याचीच खंद वाटते कारण आपण कंटिन्यू बोलात राहतो या वाटते तेवढी फक्त एक सामान्य मी बोलतो एवढं मी सांगतो तुमची एक सर्व बैलगडी मालकाच्या मनातली खंत आहे म्हणजे जे घरी बसून करतात बाबा आज हे घरी बसून जे युट्यूबर जे आहेत त्यांनी प्रत्येक टॉपचे दहा बैल ह्या चिंचाळी मैदानात कोण येणार एकसटफाटा मैदानात कोण येणार वडकी मैदानात पुसेगाव मध्ये कोण दहा येणार आज साई आदत असल्यापासून दुसऱ्यात बी आणि आता चाँचा चाँचा तरी साई कंटिन्यू आहे पण आज ताकद साई कधी येत नाही ही कधीच ह्यांचं नाव येत नाही साई ह्या मैदानात नाचा असेल म्हणून ह्या गोष्टीची फक्त खंत का वाटते की आपण एक नंबर कमीत कमी माझं एक वर्षात पंधरा एक नंबर झाले असेल दोन नंबर झाला चार नंबर महिन्यातून कमीत कमी एक दोन गुलाल तर कंटिन्यू साईज आहेत तरी पण साई उजेडत काही नाही हे वाईट वाटतं आणि पण ते कुठेतरी जाणवलं असेल त्याला हो बरोबर आहे आज त्याला जाणवल्यामुळेच आज आम्हाला एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला गुलाल दिला दोघं एकत्र कधी दिसतील पळताना आणि साई बकासुरानी साई आ... आमचे मित्र राहुल गोरे आ... त्यांचा मला रात्रीही फोन आलेला होता आ... की फक्त आपण फायनल करू आणि त्या दिवशी आपला साई आणि बकासूर पाळणार आहे आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला <laughs> आहे आणि त्यांचे आणि मामांचे संबंध चांगले आहे ते त्यांचं बोलणंही झालेलं आहे फक्त आता आमची एवढीच इच्छा आहे की फक्त बकासूर संघ पळायचे आपा तुमच्या पाठीमाग नक्की लवकर दिसेल एक महिन्याच्या आत तुम्हाला दिसणार खूप व्याप असतात ह्या व्यापात न वेळ कसा काढतात तुम्हाला खरं सांगू मला ह्याचं कसलाच नाद नव्हता खरं सांगतो आमचे बंधू महेश पलविंदर देशमुख बापूराव ह्या तिघांनी माया परस्पर व्यवहार करून मला एक चार ते पाच महिने झालं तरी मला माहित नव्हतं की साई आपण घेतला या बोलायलाच राहायला लागल्यानंतर नक्की खरं विचारलं त्यांना की हा खरंच आपण घेतला आहे का नेमकं चाललंय काय हे साईला आपण घेतलेला आहे काय म्हणजे असं काय नाही म्हणले घेतलेला आहे मग तरी सुद्धा सेमीफायनलला जरी पात्र गाडी झाली तरी मी मायदा दे नौक देत नव्हतो पण हे तीन चार महिन्यात मला जे आवड निर्माण झाली साईला रोज सकाळ उठलं की गोंजारनं त्याच्याजवळ जाणं बसणं उठलं की त्यापर्यंत जातो मित्रांनो बैलगाडी मालकाने आपल्या मनातली व्यथा व्यक्त केलेली आणि सगळ्या कमेंट वाचतात त्याच्यामुळे ही मुलाखत पाहणाऱ्यांनी सगळ्यांनी प्रोत्साहन करा आणि साईला प्रोत्साहन करा कमेंटच्या माध्यमातून आज जे गाडी कोणी चालवली गाडी आज बालू ड्रायव्हर राजवाडी बरं कशी काय जॉकी कशी जॉकी एक नंबर आहे आहेत काय अडचण नाही आपल्या ज्या पद्धतीने तुम्ही याच्या आधी पण म्हटला की आजपर्यंत साई जेव्हा जेव्हा पाळला तेव्हा तो कधीच स्टॉपच्या पायऱ्यात पळाला नाही नाही पळाला आपले दोन तीन नंबरची नंदी घेऊनच बोलायला गेलेत काय सांगाल मग तेच काय होतं माहित आहे का आज आपण ठोपवल्याला जर फोन केला तर आपण कंटिन्यू गुलाला आहे आपण त्यांना व्हिडिओ जरी पाठवलं तरी त्यांचा विश्वास तरी सुद्धा बसत नाही हा कधीच नंदी म्हणजे काय त्यांचा तर होत आहे मला माहित नाही काय पण पायऱ्याला कधीच कोण होय म्हणलं नाही जसं आपण नंदी ज्यावेळेस घेतला दोन महिना आपण माहिती दिली पण ज्यावेळेस गुलाला चालू झाला तिथून आज त्या काय आपल्याला माहिती द्यायचा कधी संबंध आलेला नाही आणि माहिती इथून पुढे देणार नाही कोणाला आज तुमच्या मोठ्या भगिनींचं मैदान होते त्यांच्या गावात होते उर्मिला ताईंच्या नाव गावामध्ये चिंचळे केसरी मैदान होते तर काय काय भावना काय तुमची एका महिला बैलगाडा मालकिनीने एवढं मोठं नियोजन केलं आज ताईंसारखं जर नियोजन करायचं म्हणजे एका भगिनीने कुठेही सोपं नाही कोणतीही महिला मै, भगिनी ते बैलगाडी क्षेत्र असं आहे की नियोजन करायचं सोपं आहे मी स्वतः आयोजक आहे दरवर्षी मी दोन वेळा मैदान घेतो पण मैदान घ्यायचं एवढं सोपं आहे पण ताईंचं मला जसं मैदानाची जाहिरात पडली तसं कंटिन्यू फोन आहे तर आपा ही कसं करायचं आप्पा ती कसं करायचं आपा हिथं नियोजन कसं लावायचं काय करायचं मग आपण मैदान ताईंचं कॅन्सल झालं तर लंपेमुळं मग आपण जो चोराड्याला पायरा केलेला होता आठ दहा दिवसापूर्वी ताईचं मैदान पडल्यानंतर मलाच कळलं नाही की चोराड्याला पळायचं का आदतला पळायचं पैसा दुष्याला पायरा तर दुष्याचा केलेला होता दुष्या मैदानात चोराड्याला आता करायचं काय काय मग काल दुपारपर्यंत असं संभ्रमात होतो काल दुपारी मी पावत्या टाकल्या आणि फायनल निर्णय नाही घेतला की आपण चिंचा माहिती पळायचं म्हणून तुम्ही वायदिचा पण विषय घेतला आतापर्यंत किती खर्च केले असतील आम्ही कमीत कमी पाच लाख रुपये वायदेला बंदुराज न दिले आमच्या मित्रांनो पाच लाख रुपये पाच लाख सुरुवाती दोन महिने पहिले दोन महिने ज्यावेळेस आपण आनंदी घेतला पहिले दोन महिन्यात दिले ज्यावेळेस गुलाल चालू झाला आदत बी आदत मध्ये साईनं भरपूर नाव केलेलं आहे दुसऱ्यात बी नाव केलेलं आहे आणि आता जेवढे आपण लावलं चेहऱ्यावरचा खूप आनंद दिसतोय असंच कायम गुलात राहा आणि लवकरच ती जोडी आम्हाला पळताना एकत्र दिसतोय शंभर टक्के एक महिने दिसणार तुम्हाला सांगतो आणि आता तुम्ही राहुल गोरे इथं आले भेट झाली तर तुम्ही सांगा ती तारीख तुम्हाला देतील बरं चालते धन्यवाद दादा ओके धन्यवाद